नमस्कार, मी प्रियांका पाटील. आपण पाहत आहात राष्ट्रीय लोकराज्य न्यूज, निर्भीड बातम्यांचे व्यासपीठ. आज आपण दिवसभरामध्ये घडणाऱ्या घडामोडींवर नजर टाकूया.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या जुन्नर तालुक्यातील डुंबरवाडी येथे किल्ले शिवनेरीचे येथे आमदार शरददादा सोनवणे तसेच स्मिताताई सोनवणे यांचे जंगी स्वागत. शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या जुन्नर तालुक्यातील डुंबरवाडी येथे किल्ले शिवनेरीचे आमदार माननीय शरददादा सोनवणे तसेच स्मिताताई सोनवणे यांचे जंगी स्वागत करत मिरवणूक काढण्यात आली. आमदार शरददादा सोनवणे यांचे आगमन होताच डुंबरवाडीतील माळशेज सहकारी पतसंस्थेमध्ये संस्थेचे अध्यक्ष हरिभक्त परायण चंद्रकांत महाराज डुंबरे व त्यांचे सहकारी मित्र प्रवीण डुंबरे, अनिल डुंबरे, निलेश आरोटे, सुनील हांडे, ज्येष्ठ नागरिक बाळकृष्ण सुखाजी डुंबरे, ज्ञानेश्वर डुंबरे तसेच डुंबरवाडी गावचे युवा उपसरपंच अजित भाऊ या सर्वांच्या उपस्थितीत माळशेज पतसंस्थेच्या वतीनं सत्कार करण्यात आला. त्यानंतर शरददादा सोनवणे यांचे भव्य दिव्य असे मिरवणूक काढण्यात आली. या मिरवणुकीला पारंपरिक पद्धतीने वारकरी संप्रदाय तसेच ढोल ताशांच्या आवाजात आणि ग्रामस्थांच्या उपस्थितीत भव्य दिव्य अशी मिरवणूक काढण्यात आली. डुंबरवाडी गावातून मिरवणूक येऊन आमदार साहेबांनी व त्यांच्या पत्नी स्मिताताई सोनवणे यांनी बजरंग बलीचं दर्शन घेऊन व मुक्ता देवीचे दर्शन घेऊन ज्या ठिकाणी कार्यक्रम होता सांस्कृतिक भवन म्हणजे हनुमान सांस्कृतिक भवन, या सांस्कृतिक भवनाच्या गेटजवळ दादांचे पाद्यपूजन करण्यात आले. त्यानंतर दादांचे स्वागत करत दादांचा सत्कार करण्यात आला. त्यांच्या धर्मपत्नी स्मिताताई सोनवणे यांचाही सत्कार करण्यात आला. या पेढे तुला करण्यासाठी सौजन्य माळशेज नागरी सहकारी पतसंस्था मर्यादित ठाणे व फायनल सम्राट गणप्या ग्रुप बैलगाडा संघटना डुंबरवाडी यांच्या सौजन्यातून ही पेढा तुला करण्यात आली व नागरी सत्कार करण्यात आला. या सत्काराच्या उपस्थितीत चंद्रकांत महाराज डुंबरे, सौ नैनाताई डुंबरे, प्रवीण ज्ञानेश्वर डुंबरे, अनिल डुंबरे, वैभव डुंबरे, डुंबरवाडी गावचे सरपंच सौ शीतलताई गोरे तसेच उपसरपंच अजित भाऊ डुंबरे, सुनील हांडे, बाबूराव हुलवळे, सौ विजया डुंबरे, तानाजी मामा डुंबरे, संगीता डुंबरे, जालिंदर डुंबरे, रमेश डॉक्टर डुंबरे, ज्ञानेश्वर रामभाऊ डुंबरे, कुंडलिक डुंबरे, हनुमान डुंबरे, गोविंद ज्ञानेश्वर डुंबरे, बाळकृष्ण सुकाजी डुंबरे तसेच युवा उद्योजक निलेश भाऊ आरोटे, स्वप्नील डुंबरे या सर्वांचा किल्ले शिवनेरीचे आमदार शरददादा सोनवणे यांच्या हस्ते नागरी सत्कार करण्यात आला. अशा प्रकारे सर्व डुंबरवाडी ग्रामस्थांच्या उपस्थितीत पेढा तुलाचा कार्यक्रम अतिशय आनंदात पार पडला. हा क्षण म्हणजे डोळ्याचे पारणे फेडणारा होता. राष्ट्रीय लोकराज्य न्यूज नेटवर्क, जुन्नर.
ताज्या बातम्यांसाठी आणि अपडेट्ससाठी राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअरही करा.